कशाला घेणार आहेस पैसे बबड्या?
पैसे कशाला? काय आईस्क्रीम आणायचं आहे?
आईस्क्रीम आणायला.
अशा तऱ्हेने
सो बबडीसाठी अशा तऱ्हेने भरपूर फळं घेतलेली आहेत.
अशा तऱ्हेने फळ घेतली आणि आपली बॅटरी डाऊन झाली.
कस काय? हा बबडी मोबाईल घेऊन बसलेली. सांगू का?
नको नको सांगू नको नको म्हणा.
सांगू? सांग, मी नाही घाबरत, सांग. एकतर बॅटरी संपली गाडीची आणि किती वेळचं ट्राय करतोय पण गाडी सुटत नाही आणि त्यात परत पाऊस सुरू झालाय. आल्या म्हणजे सगळ्या अडचणी सोबतच येतात.
किती मग हा
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर उन्हाळ्यामध्ये मी आणि बबडी मामाच्या गावी गेलेलो ते तुम्ही बघितलंच होतं. तर आता उन्हाळ्याची सुट्टी संपवून काही दिवसांनी, काही महिन्यांनी आता आम्ही पावसाळ्याच्या सुट्टीसाठी परत मी आणि बबडी मामाच्या गावी निघालोय. तर तिकडे पावसाळ्याचे वगैरे खूप छान छान लोकेशन वगैरे पण आहेत. सो मला ते पण व्लॉग वगैरे करायचे होते आणि खास त्यासाठी आम्ही निघालोत. तर आता ही पण आमची जी सुट्टी आहे ती कशी जाते याची सेरीज तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळणार आहे. तर चला मग निघूयात आता आणि आमची तयारी वगैरे चालू आहे. आणि तिकडे बबडी मध्ये मध्ये करते म्हणून मला असं गॅलरीत येऊन बोलावं लागतंय. बबडे कुठे चाललोय आपण?
फिरे आठातला आठातला आठातला
कुठे कुठे? अक्काकडे. अच्छा, कुठे पण? कोणत्या गावी चाललोय ग?
त्या
कोणत्या? ये ये ये. कसली खुश झाली आहे बघा, आमचं कांगारू तयार झालाय. <laughs> ठेवलं का सगळं साहित्य?
हे घेतील पुढे
आम्ही जातो चार दिवसासाठी, पण चार महिन्यासारखी पॅकिंग असते आमची.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर तिकडे तिकडे बाय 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 कर.
तू गाडीत चाललीस ना? फिरायला चाललीस ना पाचेगावला?
हां बाय बाय कर,
पप्पाला बाय कर, आम्ही जातो म्हणाव पाचेगावला.
पप्पाला बाय कर, पप्पाला बाय बाय कर, पप्पाला बाय कर की.
बाय बाय.
तुला घेऊनच जाणार आहे, पप्पाला बाय कर.
तुला न्यायचं आहे, पप्पाला बाय कर, पप्पाला बाय कर. हां बाय बाय.
जावा.
जरा
हां, नीट जावा.
तुम्ही जा राहावा पुण्यात.
तुला ठेवू का इथंच बबड्या?
ठेवू काय म्हणतो
तुला नाही नेत, तुला नको. द्या तिला पप्पाकडे, द्या तिच्या,
जा पप्पाकडे आम्ही जातो.
द्या तिच्या पप्पाकडे.
नाही पाच पाचवीला येणार रे.
हो
बरं चल पाचवीला जायचं आहे, चला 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 पाचवीला जायचं, जाऊया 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 पाच पाचवीला जाऊया.
जा. अरे पैसे देऊ तुला? पैसे देऊ? पैसे देऊ?
आहेत म्हणा आमच्याकडे पैसे.
कशाला घेणार आहेस पैसे बबड्या?
कशाला? काय आईस्क्रीम आणायचं आहे?
आईस्क्रीम आणायला.
तिकडे दाखव दाखव मग पैसे दाखव, पैसे दाखव, पैसे दाखव.
बाय.
Bye bye. आई चला, निघा निघा.
आपण सुद्धा चाललोय
पाचेगावला चाललोय
पैसे कशाला घेतले तू?
आटले म्हणायला आटले
हा
आईस्क्रीम
म्हणायला तरी ते
असू दे. कोण दिले तर?
आईस्क्रीम आणायला असू दे की.
मला थंडीत आईस्क्रीम खायचे.
कोण दिले तर?
पप्पानी
पप्पांनी दिले. आईस्क्रीम कोण कोण खायचं?
मी पप्पा.
बाबा आपण कुठं आलोय?
सगळ्यात पहिला आपण आपल्या गाडीला खायला घालू, खायला प्यायला घालू. बबड्या, आल्याला तू माझं शंभर रुपयाचा लॉस केला असं, दे माझे शंभर रुपये.
नाही.
तर सगळं साहित्य भरलं पप्पांनी आणि जिजूंनी. मला वाटलं सगळं भरलं असेल म्हणून मी लक्ष नाही दिलं आणि तिचे वाईप्स विसरले. आले आले मला शंभर रुपयाचा लॉस केलाय बबडीनं. दे आता मला शंभर रुपये.
दे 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 घे म्हणा.
नाही.
आहेत की तुझ्याकडे शंभर? दे मला, दे.
नाही.
आगाऊ कुठली.
मोबाईल फाईव्ह जी वरनं फोर जी कन्वर्ट झाला, गरम झाला.
त्यात आता पाऊस सुरू झालेला आहे.
तो पण बसवलो तो.
ये तेरा मेरा मिलना, यूं दिलों का खिलना, सनम रे सनम रे. तर बघा, आमच्या बबडीला झोप आली लगेच. तिला प्रवास सुरू झाला की गाडीत बरोबर झोप येते. खरं तर मला पण गाडीत म्हणजे प्रवासात झोपायला खूप आवडतं, पण आज नेचर इतकं भारी झालं की मी झोपायचं नाही असं ठरवलंय. हे बघा, एवढं छान वेदर वगैरे आहे तर त्याचा थोडासा आनंद घ्यावा म्हटलं. आता कुठे आहेत रे आपण?
आता कात्रजचा बोगदा पास केला आणि आता जस्ट हायवे लागला.
या.
आपण पाचेगावला.
ए, आमचा वाघ उठलाय.
आमचं बाळ उठले. आम्ही
कुठे चाललोय आपण? झोप झाली तुझी?
पाचेगावला.
झोप झाली बबड्या?
होय म्हणा.
<laughs>
आम्ही आईकडे चाललोय म्हणा.
कांगारू आहे कांगारू. <laughs> आता इकडे पाऊस नाहीये ना, सकाळपासून एवढा आतापर्यंत होता. कुठे रे? शिरवळच्या मागेच आहे ना अजून आपण?
शिरवळ शिरवळ क्रॉस केलं कधीच.
शिरवळच्या पुढे आलो.
क्रॉस केलं का? हा, केलं केलं.
एक बंद पडलं तासगाव डेपोची.
तर बघा, आम्ही आता सातारा जवळ पोहोचलोय, म्हणजे सातारा वाडेफाटाच्या दरम्यान. आणि पाऊस भयंकर सुरू आहे. म्हणजे पुण्यात पाऊस होता, थोडा नॉर्मलच होता, त्यानंतर मध्ये तर ऊन पडलेलं आणि परत इकडे आल्यानंतर आता धो धो पाऊस पडतोय नुसता. सगळं समोरचं पांढरं पांढरं धुक्याने भरलंय, काहीच रोड दिसत नाहीये. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे सातारा सिटीमध्ये. ए बबड्या, कुठे आलो आपण?
हात कर, हात कर बघा.
अजून झोप काही गेली नाही हिची. मस्त बाबांच्या कुशीत लोळतीये. तर इथं बबडीसाठी थोडीशी आपण फळे घेऊयात कुठेतरी आपल्या माणसांजवळ.
एवढ्या फळं घ्यायची खायला.
काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं फळ? तो तुम्ही मोसंबी पाहिजे तिला. सो फायनली एक फ्रूट स्टॉल मिळालेला आहे सातारच्या पुढे आणि इथं बऱ्याच प्रकारची पाहिजे ती सगळी फळं आहेत. तर इथे बघूयात आता काय काय मिळते आपल्याला. काळे ॲपल, ग्रीन ॲपल, परत इकडे इम्पोर्टेड वगैरे. किती झाले टोटल? हे बघा बबडीला दम निघतोय का लगेच? कुठे गेली कुठे गेली?
पाचशे साठ झाले.
किती?
पाचशे साठ.
घे बबड्या, बघ तुझ्यासाठी काय काय आणलं.
ही बाब हातात.
अशा तऱ्हेने भरपूर फळं घेतलेली आहेत.
अशा दोन फळं घेतली आणि आपली बॅटरी डाऊन झाली.
कस काय बाब्या, तू परत माझे पाचशे रुपये घालवलेस. इथं इम्पोर्टेड वगैरे खूप वेगवेगळ्या व्हरायटीची फळं होती, त्यामुळे मला दिसतील ती सग- सगळी फळं घेऊन आली मी बबडीसाठी.
इथं ढकलायला लागणारच आहे मला वाटतंय.
काय पण तिचं फेवरेट मोसंबीच आहे. आणि अशा तऱ्हेने आमची बॅटरी झालेली आहे डाऊन. ए जा ढकल जा जा.
ढकला जोरात ढकला.
ए घेऊन
जोर लगा के. अरे मी ढकलले तर व्हिडिओ कोण घेणार? बरं ढकलते थांब. या मॅडम बघा, यांना काय पडलेलं नाहीये दुनियेचं.
घेर का ही कर की
गाडीत कुणीच नाही आणि एकटी मोबाईल बघत बसलीये. एकतर ऑलरेडी आज खूप लेट निघालोत आम्ही. इथंच आम्हाला सहा वाजलेत साताऱ्यात आणि अजून जवळपास शंभर शंभर एकशे वीस किलोमीटर जायचं आहे आम्हाला.
ही ही काढ, ही काढ की हँडसे. हा दाब माग, जाऊ दे माग. हा
ढकला.
एकतर बॅटरी संपली गाडीची आणि किती वेळचं ट्राय करतोय पण गाडी सुटत नाही आणि त्यात परत पाऊस सुरू झालाय. आल्या म्हणजे सगळ्या अडचणी सोबतच येतात. आता कधी उठते गाडी बघू देवाच्या कृपेने.
कटही ही जरा जोरात ढकली ये.
आता मी पण हात लावते.
जोर जरा ढकली जरा ये.
बघा, फायनली मी हात लावल्यानंतर गाडी आमची सुरू झालेली आहे. बघ माझा हात गुण, मी हात लावल्या लावल्या गाडी सुरू झाली.
तू बसल्यावरच गाडी बंद बंद पडलेली.
तसा माझा हात गुण पाय गुण सगळंच लकी आहे हो. आमची गाडी स्टार्ट झालेली आहे आणि चला आता नॉनस्टॉप निघूया.
तुझ्या नजर अजून एकदा बंद पडेल काय?
चलो. हा, आउच.
ताब्या.
बबड्याला जरा तरी काय आहे का बघ ना, निवांत आपलं बसली गाडीत. तुम्ही काय करायचं ते करा, मला काय फरक नाही पडत.
दरवाजा बंद करा चला. उगाच त्याला आता एवढ्यासाठी दोनशे अडीचशे रुपये त्याला आला असता. एकदा करंट दिला फुकटचं.
पैसा बचाव संघटना चे अध्यक्ष.
बाकीच नाही म्हणा, संध्याकाळचं पोरगी आपल्या बरोबर.
त्या पोरगीला काय आहे का बघा ना. तुम्ही मोबाईल घ्या पहिला.
सोड सोड देऊ जा तिकडे थांबतेस, त्याला देऊन टाकू ये.
बबड्या मग तुला पुण्याला नेऊन सोडेल.
तो ती फोन करायचा आता तू तुझं की खावान जा, खावान खावान.
मम्माला सांगू सांगू हॅलो मम्मा, बबडी मोबाईल घेऊन बसलेली, सांगू का?
नको नको सांगू नको नको म्हणा.
सांगू? सांग, मी नाही घाबरत, सांग.
आणि ते उलट सगळं आपण जे बोलतोय ना त्याच्या विरुद्ध आहे सगळं.
लय आगाव आहे.
बाबडी शाने आहे.
माणसं इथली राहून टाकलं.
आता आम्ही पोहोचलोय रहिमतपूरमध्ये आणि बबडीला भूक लागली आहे. बबडीला म्हणण्यापेक्षा सगळ्यांनाच भूक लागली आहे, कारण आता साडेसहा वाजलेत, त्यामुळं इव्हिनिंग स्नॅक्सचा टाइम झालाय. तर काहीतरी खाऊन वगैरे मग पुढे निघूयात म्हटलं. आणि इथं थालीपीठ वगैरे अवेलेबल आहे, तर भेटते का बघू, नाही तर मग आपला वडापाव आहे. चलो, ये आपले वडापाव पण आलेले आहेत. तुझ्यासाठी नाही आहे हे, तुला धपाटे देणार आहे. <laughs> कशी बघतीये? तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? ए वडापाव नाही, धपाटी खायची. तू काय खायची? नो. <laughs> घ्या. <laughs> आमच्या पप्पांचं लॉजिक एक वेगळंच आहे, ते वडापावचा पाव नाहीत खात, फक्त वडा खातात. तुम्ही आणि बबडी मिळून मग धपाटी खावा. आणि अशा तऱ्हेने आमच्या बबडीचं थालीपीठ आलेलं आहे. बबड्या, तुला धपाटा आवडतं ना? तिने किती गप गप पाव खाऊन टाकला. थांब, तुझ्यासाठीच आहे ते. ए मामाने घेतलं बाब्या तुझं.
बाबा तिकड लागलं राव.
नको खाऊ म्हणा बबडीचं, नको खाऊ म्हणा.
खाऊ खाऊ बाबा.
इकडे तिकडे
तिखट नाहीये.
नाही बाळा तिकडे का
नाही का फुकून फुकून देते मी तर.
गरम आहे ग, गरम.
थोडं दही पिझ्झा चाललं.
हा, दह्यासोबत चालतीये.
तू तिकडे कुठं चाललं तू?
कुठे चाललीये तू? पोट भरलं तुझं? हम्म. पेट पूजा करून आता आम्ही निघालेलो आहेत नॉनस्टॉप आमच्या घरी. आणि आता वाजलेत सात, तर आम्हाला पोहोचायला मे बी मला वाटतं आता दहाच वाजतील आहे ना.
हा, नऊ वाजता, नऊ दहा.
हा, पण आता आमचं पोट भरलेलं आहे, त्यामुळे आता काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही वेळ केला. मावनन बाब्यानं वेळ केला, दुसरं काय नाही. नाही आम्ही पोहोचत होतो टायमात.
आमची पेट पूजा झाल्याशिवाय आम्ही हालत नसतो, हे आमचं तत्व आहे.
मोठले कोणी
चल बाई, गाडी आली.
हे बघा कोल्ह्याची पिल्ल. आणि अशा पद्धतीने आता वाजलेले आहेत रात्रीचे नऊ आणि आम्ही घरी पोहोचलेलो आहे.
मम्मा दे.
काय बबडीला घेऊ? ये.
कुकू कस करते?
पिल्लू आलं,
आमचा पिल्लू आला.
पिल्लू आलं.
आमचं पिल्लू आलं.
माझा दुसरा मोबाईल कुठे गेला?
इकडे बघा,
आ बबड्या, कधी माझी पण नजर नाही काढली अगं मम्मीनं, तुझी काढतीये.
माझं पिल्लू आलंय.
या
बाब्या,
Finally my home sweet home आणि माझी स्वीट मम्मा.
माझी एकच साडी प्रत्येक वेळेला.
कोण नाही लक्षात ठेवत तुझी साडी. काय म्हंटलीस?
कुठं झोपायचंय?
ते देव ते देव
हा हा ही चांगलं बघितलं होतं तो काय नवं दिसतंय.
द्या त्याच त्याला, त्याच त्याला द्या.
अगं
ते ते द्या
हा, तेच तर त्या. तू कुठं झोपणार?
तिथं.
तुम्हाला दुसरी देते काम.
काय
द्या द्या त्याला.
तर बबडी घरात आली की नुसत्या तिच्या डिमांड सुरू होतात आणि सगळ्यांना त्या पूर्ण पण कराव्या लागतात लाडूबाईच्या. तर जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही निवांत झोपणार आहोत, कारण प्रवासाने थकलेली आहे आमची बबडी पण. तशी तर दोनदा गाडीत झोप काढली आहे, पण तरी मॅडमना आज झोप आली नशीब लवकर, नाही तर माझे हाल केले असते तिने रात्रभर. म्हणजे करू पण शकतोय, माझ्याच जवळ झोपणार आहे. है ना बबडा? त्रास देणार तू रात्री मला? नाही ना देणार? ठीक आहे, झोपायचे शाण्या बाळासारखं.
हे असलं कसं यायचं?
मग माझं घ्या तुम्हाला, ती घ्या मग ही घ्या.
गुड नाईट बोल, गुड नाईट बोल सगळ्यांना.
Good night.
Bye कर, बाय.